तुमचा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचा खरं तर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण काही गोष्टीमध्ये खुलेआम चर्चा करण्यासाठी आणि आमच्या कार्यकर्त्यांना आणि संघटनेमधल्या पदाधिकाऱ्यांना खरं तर आव्हान करण्यासाठी ही पत्रकार परिषद म्हणता येणार नाही, पण आपल्या माध्यमातून त्यांना निरोप देण्याचं काम या आपल्या सर्वांच्या माध्यमातून करायचंय म्हणून आपल्या सर्व मंडळींना मी बोलवलेलं आहे. ले खरं तर या गोष्टी सगळ्या आमच्या अध्यक्षांना विचारून असेल किंवा माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना विचारून असेल, खरी तर आज त्या माध्यमातून ही मीटिंग आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी खरा हा विषय आहे. आता तुम्ही काय मला काय आव्हान करायचं हे आपल्या सगळ्या मंडळींना त्याची चुणूक माहिती आहे, तरी सुद्धा मी पुन्हा एकदा त्याचं च रिपिटेशन करतो. मी एवढंच आव्हान करील की ज्या गोष्टी इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या घडल्या त्या भविष्यामध्ये घडू नये. संघटनेच्या माध्यमातून पंचवीस वर्ष सातत्याने आमचा आमदार नसताना ना किंवा आमची संघटना कुठेही ढिसाळ झाली नाही. अनेक संघटनेमध्ये, आमच्याही संघटनेमध्ये दोन दोन तीन तीन प्रवाह असतात, नाही असं नाही, विचारांची देवाणघेवाण असते. काही गोष्टीच्या माध्यमातून आम्ही सगळी पुढे जात असताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही घडल्या किंवा त्याची दखल मी असेल, आमचे तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे असेल, आम्ही दोघांनी घेतली आणि त्या माध्यमातून ही जी घडलेली घटना ती घटना आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार ते आमच्या पक्षाचे सर्वस्वर आहेत, त्यांना आम्ही कानावर घातलेली आहे, त्यांनी आम्हाला आव्हानही केलेले, बापू आणि गणेशलाही दोघांनी त्यांनी आव्हान केले की मी येणाऱ्या ह्या दोन चार दिवसामध्ये, खरं तर मला त्यांनी तीन ते चार तारखेला सांगितले की मी तुम्हाला वेळ देईल आणि जी घटना घडलेली आहे त्या घटनेवर हा विषय आमची मीटिंग लावावी आणि त्याच्यामध्ये दादा तुम्ही जातीने लक्ष घालावं, कारण की भविष्यामध्ये संघटना टिकायचा असेल असेल तर कुणीतरी कान टोचले पाहिजे. आमच्यासारखी मंडळी टोचत असतात. आम्ही संघटना टिकवत टिकवत खरं तर आम्ही निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या माध्यमावर जोरावर खरे तर पंचवीस तीस वर्ष सातत्याने काम करत आलो आणि काम करत असताना त्यावेळेस सुद्धा अनेक प्रवाह होते, पण आम्ही चार भिंतीच्या आतमध्ये त्या गोष्टी सॉर्ट आउट करत होतो आणि सॉर्ट आउट केल्यानंतर काही गोष्टी सुटल्या नाही की दादांकडे जात होतो. पण आत्ता ह्या अचानक गोष्टी घडल्यामुळे आम्हाला वाव मिळाला नाही ही आणि आमची चर्चाही झाली नाही, आमच्या कोणत्याही जबाबदार मंडळींवर ह्या काही गोष्टी गेल्या नाही, म्हणून हे जरा चाललेली गोष्ट ही खरी चुकीची आहे. आणि जबाबदार माणसांनी आणि किंवा पदाधिकाऱ्यांनी ज्या काही गोष्टी केल्या त्या माध्यमातून हे वर्ल्ड वॉर चालतं दिसलं, म्हणूनच आम्हाला कुठंतरी बोधल्यासारखं झालं, आमच्या मनाला वेदना झाल्या त्या, कारण की आम्ही सगळी मंडळी निष्ठावंत आहोत. बघा, आम्ही कधी पक्षाचे कडून कोणतीही अपेक्षा केली नाही, आमदार नसतानाही नाही, सभापतीही नसतानाही नाही, आमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पण आमचा कार्यकर्ता निष्ठावंत आलेल्या प्रसंगाला तोंड देत देत पुढे राहिला. अशा गोष्टीमध्ये नवीन कार्यकर्ता जोडत गेला. जिथं आमची वीस हजाराची ची संख्या होती मतदानाची, ती आज आमची ऐंशी हजार असेल, लाख असेल. आणि गेल्या वेळेस तर आम्ही आमदार निवडून दिला, आम्ही सगळी मंडळी एकत्र आलो, त्यावेळेस आम्ही एक लाख जवळजवळ बासष्ट हजार मी चौऱ्याण्णव हजार मतं जास्त घेतली आम्ही. मी ही का घेतली? आम्ही प्रत्येक वेळेस नवीन कार्यकर्ता जोडत गेलो, मतभेद बाजूला ठेवून आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आत्ता सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आणि संघटनेला महत्त्व द्यायचं म्हणून हे मी आव्हान करायला आलोय. आमच्या जबाबदार माणसांनी जर अशा काही गोष्टी केल्या केल्या तर आमच्या पदाधिकारी असेल, आमची कोर कमिटी असेल, खरं तर आम्ही जाबजबाब विचारला पाहिजे, बोललं पाहिजे, मीटिंग घेतली पाहिजे. चल ही घेण्याची वेळ ती नेमकी मिळू शकली नाही आम्हाला, ला त्याच्याही पलीकडे जाऊन खूप वाढत गेलं. म्हणून आज मी तुमच्या माध्यमातून मी आव्हान करण्यासाठी आलो की काय आव्हान करणारे, संघटना महत्वाची, व्यक्ती महत्वाचा नाही किंवा ते पद महत्वाचं नाही, आपल्या पक्षाची ध्येय धोरणं महत्वाची आहे हे आणि आपला नेता महत्वाचा आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी कुठेही काही गोष्टी करू नये नाही, काही गोष्टी कोणाविषयी बोलू नये नाही आणि कोणाविषयी जबाबदार माणसांविषयी त्याचं टाळायला पाहिजे. ह्या टाळत असताना ना आपण काय केलं पाहिजे, संघटना कार्यकर्ता हे घडवत घडवत नवीन कार्यकर्ते, जी ही जी घटना घडली त्याच्यामध्ये कार्यकर्ता तुटून जाईल, संघटना राहणार नाही आणि संघटना राहिली नाही की तालुक्याची दिशाहीन होईल, मग लोक कुठेही काही करतील. अनेक गोष्टी तुमच्या आमच्या डोळ्यापुढे आहेत की त्या गोष्टीला आपल्याला खरं तर प्राधान्याने सामोरे जायला लागेल. बेरोजगारीचा विषय असेल असेल आमच्या महिला सुरक्षिततेच्या बाबतीत असेल असेल किंवा अनेक गोष्टी ज्या समाजामध्ये शिक्षणाचा विषय असेल, समाज घडवण्याचा विषय असेल सेल सेल बघा, अनेक आपले नेते सांगतात की समाजकारण करत असताना वीस टक्के राजकारण करावं आणि ऐंशी टक्के हे समा वीस टक्के राजकारण करावं आणि ऐंशी टक्के समाजकारण करावं. ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला कळतंय पण वळत नाही. आमचे कार्यकर्ते काही गोष्टीमध्ये बेफान होतात, काही करतात. खरं तर त्यांना आळा घातला, संयम राहिला राहिला तर काही गोष्टी शक्य होतात. आणि आपण ह्या गोष्टी का कराव्या, काहीतरी जबाबदार मंडळींनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. दुर्लक्षित केल्यानंतर तालुका सुद्धा दिशाहीन झाला तर कोणाला आवरता येणार नाही. म्हणून मी आव्हान करतो एवढंच की याच्या पुढे काही गोष्टी अशा करू नये तुम्ही, की त्याच्यामुळे संघटनेला त्रास होईल. आणि सगळ्यात पहिलं मी आव्हान करतो, आम्ही जी सगळी जबाबदार मंडळी आहोत, आमची कोर कमिटी आहे, आमचे आमदार असतील, आमचे अध्यक्ष असतील, खरं तर अध्यक्ष महत्त्वाचा आहे, त्याच्याखालचे त्यांची सर्व बॉडी आहे, कार्याध्यक्ष असतील, त्यांचे सर्व सर्व सेलचे अध्यक्ष असतील, यांनी सुद्धा बेजबाबदारीने वागू नये. हां, जर चूक असेल त्याची तक्रार झाली पाहिजे, आम्ही सोडवण्यात अशक्तता असेल, आम्ही कमी पडलो तर ती दादांपर्यंत जाईल आणि तो विषय आपल्या चार भिंतीमध्ये सुटेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अशा गोष्टी जर जाणून बुजून कोण करत असेल, मी आजही आपल्यासमोर एक पार्टीचा एक जबाबदार आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी एवढंच आव्हान करील, कोणत्याही कार्यकर्त्यांनी मी असं कोणी करू नये. आमच्या मंडळींनी असं केलं तर मी खंबीरपणे कार्यकर्त्यांच्या पाठीमागे हे उभा राहील, चुकला त्याला शासन होईल किंवा त्याच्यातून मार्ग काढण्याचं काम माझ्याबरोबरची सर्व टीम, अध्यक्ष असेल, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असेल, ही सगळी मंडळी घेतील याची दखल घेण्यासाठी मी प्रामुख्याने आपल्याला पत्रकारांच्या माध्यमातून मी आव्हान करतो आपल्या सगळ्या मंडळींना ना, हा संदेश आपण सगळ्या कार्यकर्त्यांशी च्या पर्यंत पोचावा वा किंवा आपल्या माध्यमातून अनेक संघटना आहे, संघटनेच्या माध्यमातून सगळ्यांनी माझं घ्यायचं तर घ्या, नाही तर नका, पण माझ्या संघटनेतल्या लोकांनी मी जे काही मी बोललो ते नक्की घ्यावं लागेल आणि आपल्याला पुढं आपल्या पार्टीची वाटचाल करावी लागेल, अशी ही आपल्या सर्वांना मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आव्हान करतो. थांबतो. आपण अतिशय शांतपणे माझंही बोलणं ऐकलं, आपण अतिशय कमी वेळामध्ये आलात, आपण त्याबद्दल सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
अण्णा, तुम्ही कार्यकर्त्यांना आव्हान केलंय, तसं तुम्ही अं, ज्यांनी कार्यकर्त्यांना.